वयाच्या 40व्या वर्षी एका महिलेचं लग्न झालं. उशिरा लग्न जरी झालं तर तिचे स्वप्न मात्र एका नवविवाहित मुलीसारखे होते. ती सासरच्यांना खुश ठेवण्यासाठी जे नाही ते प्रयत्न करायची. लग्नाच्या काही दिवसात ती संसारात गुरफटून गेली होती. तिचं वय 40 म्हणजे तिला मिळालेला जोडीदार सुद्धा जेमतेम त्याच वयाचा होता. एकटं राहून संपूर्ण आयुष्य घालवायची चिंता तिची मिटली होती. पण चालू संसारात मंडळी जसा दुधात मिठाचा खडा पडावा अगदी तसं तिच्या आयुष्यात काहीतरी प्रसंग आला आणि तिला आणि सासरच्यांना मूल हवं होतं. त्याच हट्टापोटी तिच्यासोबत जे घडलं ते ऐकून तुमच्या आणि माझी तळपायाची मुंगी मस्तकात गेले बिगर राहायचे नाही. असं तिच्यासोबत काय घडलं मंडळी? तिला मूल झालं का आणि सासरच्यांनी तिच्यासोबत काय घडवलं हे आपण आजच्या व्हिडिओमधून सगळं पाहणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे तुम्हाला एक आठवण आणि एक विनंती करतो. जर तुम्ही Jan Man Tak चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुमच्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करायला अजिबात विसरू नका. तर या व्हिडिओवरती घटना आहे गुजरातमधल्या वडोदरा जवळच्या नवापूर गावची. वयाचे 40 वर्ष पूर्ण झाली होती तरी तिचं लग्न होत नव्हतं. ती चिंतेत होती. उरलेलं आयुष्यही एकट्यानेच काढावं लागेल या चिंतेत ती चांगली झुरत होती. पण मध्यंतरी चालून तिला एक नवापूर गावचं स्थळ आलं. अखेर तिचं लग्न झालं. मंडळी, ती खूप आनंदी होती. आता तरी उरलेलं आयुष्य जोडीदारासोबत सुखासमाधानात जातील म्हणून ती भारावून गेली होती. इतर मुलींप्रमाणे संसारात ती थाटामाटात वावरत होती. नवरा आणि सासरच्यांना खुश ठेवण्यासाठी वाटेल ती प्रयत्न करत असायची. पण तिला मंडळी नवऱ्याला आणि सासरच्याला वंशाला दिवा हवा होता आणि तिचं वय 40 वर्ष आणि नवऱ्याचं जेमतेम तिच्याबरोबरचंच होतं. महिलेला वास्तविक पाहता या वयाच्या टप्प्यावर मूल होणं फार कठीण असतं. तरीसुद्धा सासरच्यांनी हट्ट धरला. शहरातील अनेक दवाखाने उलटे पालटे करून झाले तरी त्यांना यश आलं नव्हतं. म्हणून ती महिला मानसिक तणावात गेली होती. तिला काय करावं आणि काय नाही करावं हे सुचत नव्हतं. पण सासरचे निराश न होता गुजरातमधल्या एका बड्या हॉस्पिटलमध्ये, मोठ्या हॉस्पिटलमध्ये तिला तिथे घेऊन गेले. डॉक्टरांनी ऐनवेळी दोघांची तपासणी करण्यासाठी सांगितलं. तपासणी झाल्यावर रिपोर्ट मात्र धक्कादायक आला. कारण तिने ज्याच्यासोबत लग्न केलं होतं आणि ज्यांना मूल हवं होतं ते मूल होण्यासाठी जे स्पर्म लागतात ते तिच्या नवऱ्यामध्ये फार कमी होते. त्यामुळे त्यांना मूल होणं मुश्किल होतं. त्यावर डॉक्टरांनी IVF प्रणालीची माहिती त्यांना दिली. याद्वारे मूल होण्याचे चान्सेस असतात त्यांनी सांगितलं. त्यांना कोणत्या ना कोणत्या मार्गातून मूल हवं होतं म्हणून त्यांनी तीही प्रक्रिया पूर्ण करून पाहिली, पण त्यातही ते सक्सेस त्यांना आलं नाही. तिच्या मागचे काही संकट जाता जात नव्हतं. ती पुरती खचून गेली होती. जोडीदार तर मिळाला पण त्याला वंशाला दिवा हवा होता म्हणून तिला त्रास दिला जात होता.
पण एवढं सगळं घडून सासरच्यांनी मात्र तो हट्ट सोडला नव्हता. अनेक पर्याय ते शोधत होते. असाच त्यांना किळसवाणा घाणेरडा एक प्रकार त्यांच्या डोक्यात आला आणि ती प्रक्रिया त्यांनी सुरू केली. एके दिवशी ती महिला नवरा घराबाहेर गेल्यावर दुपारच्या वेळेत आपल्या रूममध्ये एकटी झोपली होती. घरात तिचा फक्त सासरा होता. त्यामुळे तिच्या डोक्यात जे शिजलं होतं, म्हणजे सासऱ्याच्या डोक्यात जे शिजलं होतं ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी ही योग्य वेळ मिळाली होती आणि संधी मिळाली होती. सासरा हळूच तिच्या रूममध्ये गेला. ती झोपली असताना तिच्या जवळ जाऊन घट्ट मिठी मारली आणि तिच्यावर अत्याचार करायला सुरुवात केली. हे तिच्या लक्षात आल्यावर तिला धक्का बसला. ती त्याला विरोध करू लागली, पण नराधम सासऱ्याने तिला मारहाण करून तिच्यावर अत्याचार केले. ज्या सासऱ्याला आपण वडिलासमान मानलं होतं तो एवढा नीच निघेल ही तिच्या स्वप्नात देखील आलं नसावं. ती पुरती घाबरून गेली होती. आपला नवरा आला की घडलेला सगळा प्रकार त्याला सांगणार आणि त्यांना या म्हणजे सासऱ्यांना जा विचारायला लावणार असं तिनं ठरवलं होतं. संध्याकाळ झाली. नवरा घरी आला. एका कोपऱ्यात बसून ती रडत होती. तिला नवरा दिसल्याबरोबर तिने त्याच्या गळ्याला मिठी मारली आणि मोठ्या मोठ्यानं रडू लागली. घडलेली सगळी घटना त्याला सांगितली. खूप तिला विश्वास होता की आपला नवरा आपल्याला न्याय मिळवून देईल, पण घडलं दुसरंच. नवरा म्हणाला, मला मूल पाहिजे आणि ते हे करून मिळत असेल तर माझ्या बापाने बरोबर केलंय, गप गुमान बस आणि असंच चालू दे. जर तू शहाणपणा करशील तर तुझे अश्लील फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकेन अशी धमकी तिला दिली. हे ऐकून तर तिच्या पायाखालची जमीन निसटली. ज्याला आपण जन्माचा साथीदार मानलं होतं त्यानेच मुलासाठी आपल्या बायकोसोबत असले घाणेरडे प्रकार करायला सांगतोय. ही सगळी घटना बघून ती खूप घाबरली होती. एकतर लग्न होत नव्हतं मंडळी, झालं तर हे नशिबाला आलं. तिला वाटत होतं की काही दिवस सासरा हे सगळं करेल, पण सासरा संधी मिळाली की तिच्यावर अत्याचार करायला. पण एक एवढं करून देखील मंडळी तिला दिवस जात नव्हते. मग तिच्या नवऱ्याने नंदव्याला तिच्यावर अत्याचार करायला सांगितले. हे सगळं बघून तर वाटत होतं की आपण एकटं राहिलो असतो तर बरं झालं असतं, निदान या घाणेरड्या नरक यातना तरी आपल्याला मिळाल्या नसत्या. ती खूप दुःखी होती. बदनामीच्या भीतीपोटी ती गुमान सगळं सहन करत राहिली. असं करत तिला अखेर दिवस गेले. सासरच्यांनी आणि नवऱ्यांनी मुलासाठी केलेलं सगळं प्लॅनिंग यशस्वी झालं. तिला वाटलं आता तरी आपण या नरक यातनेतून बाहेर पडू. पण एवढं करून देखील तिच्या वयाच्या कारणामुळं म्हणा किंवा या सगळ्या घटनेमुळं ताणतणावात म्हणा तिचा गर्भपात झाला.
मंडळी, सासरच्या आणि नवऱ्याचं गणित चुकलं आणि ते चिडून परत तिच्यावर तो सासरा आणि नंदवी अत्याचार करू लागले. पण ती यावेळी अत्याचाराला कंटाळली होती. यापेक्षा आपण जीव दिलेला बरा असा ती विचार करू लागली होती. शेवटी तिने कंटाळून जवळच्या पोलीस स्थानकात या सगळ्या घटनेबद्दल माहिती दिली आणि तक्रार दिली. घडलेली घटना पाहून पोलिसांनी याची गंभीर दखल घेऊन तात्काळ या सर्व नराधमांना अटकसुद्धा केली. तसा पुढील तपास आता पोलीस करत आहेत. मंडळी, ही घटना जर पाहिली तर तळपायाची मुंगी आपल्या मस्तकात जाते. मंडळी, सर्वसामान्य महिलेप्रमाणे तिनेही स्वप्न पाहिली होती. नवऱ्यात दोष असताना देखील वंशाला दिवा हवा म्हणून इतकी वाईट शिक्षा तिला मिळाली होती. मंडळी, या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी, अशाच प्रकारच्या माहितीसाठी जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी. धन्यवाद.